देता है, तेरा नाम जो दिल से ले ले सहाई देता।
ए भाऊ, काहीतरी खायला घेऊन या ना.
चल हट बे.
और दिखाई देता है, तेरा नाम जो दिल से ले ले सहाई देता है।
तू ही भरती सभी के माँ भंडारे।
माता राणी, रोडच्या कामाचं टेंडर मलाच मिळू दे. ते जर मला मिळालं तर 50,000 रुपये पुन्हा एकदा मी तुझ्या दानपेटीत टाकणार.
घे, भूक लागली असेल ना रे तुला, खाऊन घे आणि देवाला प्रार्थना कर. देव कर्म बघतो, पैसा नाही.
ओ माई सबसे बड़ी है
तू, ओ माई सब।
आई, गरिबांची सेवा करायचं भाग्य दिलंस तेच खूप आहे. आता फक्त तुझा आशीर्वाद पाहिजे.
देव हातातली नोट नाही बघत, मनातील श्रद्धा आणि कर्म बघतो.